jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सोशल मीडियावर खोटे अकाउंट तयार करून तरुणीला देशभरात प्रसिद्ध करण्याची धमकी शहरातील एका एकोणीस वर्षीय वयाच्या तरुणीला देण्यात आली. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपुरात बारावी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर मुलीने मेडिकल कॉलेजमध्ये बाहेर जिल्ह्यात प्रवेश घेतलेला आहे. मुलीच्या एका मैत्रिणीने तिला फोन करून सांगितले, मुलीच्या नावाने एक खोटे अकाउंट असून त्यावर फोटो टाकला आहे. बेलवंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रवेशद्वाराला बेलवंडी व्यापारी पतसंस्थेतर्फे डिजिटल नामफलक भेट देण्यात आले. या नामफलकांचे अनावरण पतसंस्थेचे अध्यक्ष उत्तम डाके, सेवानिवृत्त प्राचार्य तात्या हिरवे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी सुनीता वाजे होत्या. डाके म्हणाले की बेलवंडी पतसंस्थेने बेलवंडी परिसरातील शाळा विद्यालयांना मदत करण्यासाठी नेहमी सकारात्मक भूमिका घेतली आहे. संस्थेकडून होत असलेल्या छळवणुकीविरोधात व न्याय मिळवण्यासाठी पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण करण्यात आले. या उपोषणात अन्यायग्रस्त शिक्षक न्यायदेव अकोलकर, मीना कुरापाटी सहभागी असून यांच्या न्यायासाठी संघटना कटिबद्ध असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठारमध्ये अखेर पंचवीस वर्षांनी पुत्र कामेष्टीचा पडदा उघडला. खंडित झालेली नाट्य परंपरा या निमित्ताने हौशी कलाकार व प्रेक्षकांच्या इच्छेनुसार सुरू झाली. कान्हूर पठार येथील श्रीराम नाट्य मंडळाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त रंगभूमीवर पुन्हा एकदा घंटा वाजली. या प्रयोगाला कान्हूर पठार परिसरातील रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सामाजिक वास्तव, कौटुंबिक नाती व आजच्या पिढीतील बदललेल्या मुलांच्या अत्यंत प्रभावी चित्र करणारा पुत्र कामेष्टी या नाटकाने कान्हूर पठार व परिसरातील नागरिकांची मने जिंकली. प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला, हुक्क्यासाठी लागणारे साहित्य विक्री करण्याकरिता पानटपरीवर आणि घरात साठवणूक करणाऱ्या चौतीस वर्षीय तरुणांविरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवारी रात्री उशिरा करण्यात आली. यात पोलिसांनी दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे सात रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. एका प्रभागातील मतदारांची नावे अन्य प्रभागात हलवण्याची धक्कादायक माहिती राहुरी येथे संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई उघडकीस आली आहे. नगर परिषदेतील एका कर्मचाऱ्याने वॉर्ड क्रमांक तीन मधील तब्बल सत्तर ते ऐंशी मतदारांची नावे अन्य प्रभागात हलवण्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. जामखेड शहराच्या आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने ठाम भूमिका घेतली आहे. या पत्रकार परिषदेत अझहर काझी यांनी सामाजिक भूमिका स्पष्ट सांगितली आहे. जामखेड शहरातील आमच्या समाजाचे सर्व मतदान साडेसात हजार आहे, तर सभापती राम शिंदे किंवा आमदार रोहित पवार आणि इतर पक्षांचेही नेते यांनी मुस्लिम समाजाच्या मतांचा व भावनांचा विचार करून नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला जाईल अशी मागणी करण्यात आली आहे.
आज इलेक्शन सुरू झाले, इलेक्शन सुरू झाले, मुलाखती व्हायला लागले, गेले, पण मुस्लिम समाजाला कोणी जवळ करायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. आज आमचं साडेसात हजार मतदान आहे. साडेसात हजार मतदान म्हणजे not is joke. कुणी दाखवा साडेसात हजार मतदान आमचे कुणापाशी आहे म्हणून. फक्त मुस्लिम समाजापाशी साडेसात हजार वोटर आहे. आणि आम्हाला विचारायला कोणी तयार नाही. रोहित पवार बी विचारायला तयार नाही, राम शिंदे विचारायला तयार नाही. राम शिंदेला मदत केली, रोहित पवारला मदत केली. आमचं असं मत आहे की त्यांनी तिकीट द्यावा, कोणी बी द्यावा तिकीट. अझर काजी उभा राहिला तर ह्याचा अर्थ अझर काजीला तिकीट द्या अजिबात नाही. कुणाला तिकीट द्यावा जामखेडमधून, तुमच्या जवळच्या माणसाला तिकीट द्या, आम्ही त्याचं पैशागणीस मेहनत करायला तयार आहे.
पारनेर तालुक्यातील जवळे गावासाठी स्वच्छ शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे यासाठी जीवन एकोणतीस महाराष्ट्र प्राधिकरणामार्फत कोटी रुपये खर्चाच्या योजनेचे भूमिपूजन मार्च दोन हजार तेवीस मध्ये झाले, परंतु अजून त्यांचे पन्नास टक्के काम झालेले नाही. त्यामुळे हर घर जल केव्हा मिळणार या प्रतीक्षेत जवळेकर आहेत. जवळे सांगवी सूर्या पारनेर या मुख्य रस्त्यालगत गावाला बारमाही पिण्याचे पाणी मिळावे यासाठी पाच कोटी क्षमतेचा टँकचे काम सुरू करण्यात आले आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवून जामीनपात्र व अजामीनपात्र गुन्ह्यातील आरोपींना वॉरंट बजावले. तडीपार व गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुंडांची तपासणी करण्यात येत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी दिली. कोपरगावात सध्या पालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस अधीक्षकांच्या आदेशान्वये कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान जामीनपात्र गुन्ह्यातील तेरा व अजामीनपात्र गुन्ह्यातील बारा अशा पंचवीस जणांना वॉरंट बजावण्यात आले. यापैकी दोघांना अटक करण्यात आली. दहा जणांना समन्स बजावण्यात आले. जुगार खेळविणाऱ्या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. भारतीय न्याय संहिताच्या कलम दोनशे पंच्याऐंशी व कलम एकशे पंचवीस अन्वये चार जणांवर कार्यवाही करण्यात आली. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आठ व पाच तडीपार गुंडांची तपासणी करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक रामचंद्र कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सोनवणे, उपनिरीक्षक संदीप सोन्ने व दीपक रोठे यांनी पार पाडली. शेवगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी बुधवारी दोन उमेदवारांनी आपले नामनिर्देशन ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी सुभाष दळवी यांच्या उपस्थितीत झालेल्या अर्ज स्वीकृती प्रक्रियेत प्रथम अर्ज शिवसेना शिंदे गट पक्षाचे प्रताप मुकुंदराव फडके यांनी प्रभाग क्रमांक तीन मधून दाखल केला, तर दुसरा अर्ज अपक्ष उमेदवार निलेश फुलचंद रोकडे यांनी प्रभाग क्रमांक आठ मधून दाखल केला आहे. आज अखेर दोन अर्ज प्राप्त झाले असून उद्या गुरुवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास वेग येईल. शेवगाव शहरातील मतदारांचे लक्ष आता अर्ज प्रक्रियेवर केंद्रित झाले आहे. अर्ज दाखल करण्यासाठी कागदपत्रे गोळा करताना उमेदवारांची मोठी दमछाक होते. तसेच ऑनलाईन पद्धत अत्यंत किचकट असून अनेकदा ती ठप्प असते. त्यामुळे अर्ज पाठवताना वारंवार व्यत्यय येतो. तशात प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे कार्य मिळत नसल्याचा इच्छुक उमेदवारांच्या तक्रारी आहेत.
शेवगाव नगर परिषद निवडणुका या ठिकाणी लागल्यानंतर शेवगाव नगर परिषदेचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांची कुठल्याही प्रकारे नागरिकांना सहकार्याची भावना दिसत नाही. या ठिकाणी नागरिक अनेक समस्येमध्ये आहेत की या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, हे मार्गदर्शनासाठी एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध राहत नाही. या ठिकाणी नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता तहसीलदार आणि निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी ताबडतोब एकतर निवडणूक प्रक्रियेमध्ये स्थानिक ना कर्मचारी सहभागी केल्यामुळे ते कुठल्याही प्रकारचं उत्तर या ठिकाणी देत नाही.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.